राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक असं नाव ज्यांनी आपल्या शांत खेळीनं राज्याच्या राजकारणात अनेकांना मोठे धक्के दिले. आधुनिक राजकारणातील चाणक्य म्हणून ओळख असलेले देवेंद्र फडणवीस पुण्यात पक्षाच्या झालेल्या राष्ट्रीय अधिवेशनात मात्र चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. किंबहुना आपल्या भाषणाची सुरुवातच त्यांनी कार्यकर्त्यांना आक्रमक व्हा असा मंत्र देऊनच केली. फडणवीसांच्या या आक्रमकतेमागचा नेमका अर्थ काय हे या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत.
की आपल्यापैकी प्रत्येकाला उत्तर देता येतं, पण तो आदेशाची वाट पाहतो. आदेश आला तर देईन, नाही तर देणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचा नाही. काही लोक बोलायला उतरले की समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात. म्हणजे असं काही बोलतात की चार दिवस त्याचीच उत्तरं द्यावी लागतात. तेवढं सोडून करा, बाकी आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा. आणि तुम्हाला तर खोटं बोलायचंच नाहीये. बघा, खरं बोलायला विचार करावा लागत नाही, खोटं बोलायला खूप विचार करावा लागतो. त्यांना खोटं बोलायचं आहे, तुम्हाला खरं बोलायचं आहे. खोट्याला खऱ्याने उत्तर द्यायचं असेल तर विचार करावा लागत नाही.
सरकारच्या योजना लोकांपर्यंत कशा पोहोचवायच्या हा मंत्र देखील त्यांनी कार्यकर्त्यांना दिला.
पण जोपर्यंत आम्ही रोज बोलणार नाही, आम्ही रोज सांगणार नाही, प्रत्येकाच्या तोंडी योजना असलीच पाहिजे. जो भेटेल त्याला, अगदी लोक वैतागले तरी चालतील, लग्नात गेलं तरी त्यांना काय योजना आहे हे सांगा, त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी लग्न लावायला जा. कारण पब्लिक मेमरी अत्यंत शॉर्ट असते. आपण काल काय बोललो हे आज लोकांना लक्षात राहत नाही. आणि चांगलं जे असतं, सकारात्मक जे असतं ते इको पण होत नाही. सकारात्मक गोष्टी इको करायला त्रास असतो, नकारात्मक गोष्टी या पटकन इको होतात. आणि म्हणून त्या दृष्टीने देखील आपल्याला निश्चितपणे मोठ्या प्रमाणात आता प्रयत्न करावे लागणार आहे.
एकीकडे कार्यकर्त्यांना बूस्टर डोस देताना दुसरीकडे मात्र मराठा आरक्षणावरून फडणवीसांनी विरोधकांची चांगलीच कोंडीही केली.
पण बंधू भगिनींनो, जे काही आंदोलन चाललंय, मनोज जरांगे पाटलांना माझा सवालच नाहीये. माझा सवाल उद्धव ठाकरे शरद पवार साहेब आणि नाना पटोले यांना आहे. आणि सा-, सोपा सवाल आहे की तुम्ही एकदा हे जे आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनामध्ये तुमची भूमिका स्पष्ट करा. तुम्ही सांगा की मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याकरता शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब तुमचं यस आहे का, तुमचं समर्थन आहे का? एकदा हे स्पष्ट करा. ही दुटप्पी भूमिका सोडा. चित भी मेरी पड भी मेरी, खडा तो मेरे बाप का, ही जी भूमिका तुम्ही मांडताय ही सोडा. या ठिकाणी मराठ्यांनाही वेडं करायचं, ओबीसींनाही वेडं करायचं, दोघांनाही झुंजवत ठेवायचं, दोघांनाही भांडत ठेवायचं. अरे आम्हाला तर शिव्या खायची सवय आहे, आम्ही घाबरत नाही. आणि समाजाला न्याय देण्याकरता किती शिव्या खाव्या लागल्या तरी आमची त्याची तयारी आहे, पण तुमचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही.
फडणवीसांनी आपल्या भाषणातून काय केलं तर सरकारी योजनांचा प्रचार आणि प्रसार कसा करायचा ते सांगितलं. त्याचबरोबर लोकसभेतील अपयशानं खचलेल्या कार्यकर्त्यांना बूस्टर डोस देण्यासाठी फडणवीसांनी आक्रमक होण्याचा सल्ला दिला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणावरून विरोधक कसं राजकारण करत आहेत हे समजावून सांगत फडणवीसांनी विरोधकांनाच कोंडीत पकडलंय आणि त्यामुळे आक्रमक व्हा, फेक नॅरेटिव्हला सत्य माहितीनं उत्तर द्या आणि आरक्षणाच्या नावाखाली राजकारण करणाऱ्या विरोधकांचा बुरखा फाडा असा तिहेरी मंत्रच फडणवीसांनी आपल्या या भाषणातून दिलाय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.